अजित पवारांच्या एका वक्तव्याची. पार्थ पवारांनी कुख्यात गुन्हेगार गजानन मारणेच्या घरी पायधूळ झाडल्यानंतर अजित पवारांनी जाहीररित्या माफी मागितली होती. तर दोनच दिवसांपूर्वी पुण्यामध्ये कोयता गँगला टायरमध्ये घालण्याचा इशारा देण्यात आला होता. मुलांना सोडवा म्हणून कुणी आपल्याकडे येऊ नका असाही सल्ला त्यांनी पालकांना दिला. मात्र अजित पवारांच्या कथनी आणि करणीमधील फरक आता समोर आलाय.
नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा, आणि आत्ता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता, माझी पण कमीपणा होतो. जेव्हा भावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या वक्तव्यामुळे आता नव्या राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण एका व्यक्तीला चक्क मोक्काच्या कारवाईतनं वाचवल्याचा दावा खुद्द अजित पवारांनी केला आहे. बारामतीच्या निरावागजमधल्या सभेत अजित पवारांनी याचा उलगडा केला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वास देवकाते यांच्या शब्दाखातर एकाला मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्याच्या कारवाईतनं वाचवल्याचा किस्सा अजित पवारांनी सांगितलाय.
नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना, आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बंडगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा, आणि आत्ता सांगतो एवढ्याच वेळेस परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही त्या कामाच्या करता.
अजित पवार एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या सहकार्याला पुन्हा एकदा सर्वांसमक्ष बजावलं. तसंच सहकाऱ्यांच्या आग्रहामुळे होत असलेल्या अडचणीची प्रांजळ कबुलीसुद्धा अजित पवारांनी दिली आहे.
बाळासाहेब तुम्हाला कळलं मी काय सांगतोय ते, आता तुम्ही काय सांगायचं त्यांना सांगा. मला अधिकारी म्हणतात दादा तुम्ही एवढं कडक वागता आणि कसं हे पाठीशी घालता, माझी पण कमीपणा होतो. पण माझा तुम्हाला पण जेव्हा भावाची माणसं म्हणून मलाही थोडंसं अडचण होते.
आता हा आरोपी कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हा आहे नामदेव बाळासाहेब बंडगर. विश्वास देवकाते यांचा तो कार्यकर्ता आहे. भिगवणमध्ये बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालवल्याप्रकरणी बंडगरवर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणात पोलिसांनी त्याच्या विरोधात मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार केला होता. मात्र ग्रामीण पोलिसांना अजित पवार यांनी दम भरला आणि त्याच्यावरच्या संभाव्य मोक्का कारवाईला ब्रेक लागला. अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर आता वादाला तोंड फुटलंय. खासदार सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या वक्तव्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसंच अजित पवारांवर जोरदार निशाणाही साधलाय.
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? किंवा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
वादग्रस्त वक्तव्य करण्याची अजित पवारांची ही काही पहिलीच वेळ नाही. काही महिन्यांपूर्वी विधिमंडळ अधिवेशनात PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांविषयी त्यांनी केलेल्या एका वक्तव्यावरनं बराच वादही रंगला होता. या वक्तव्यावरनं विरोधकांनी अजित पवारांवर टीकेची झोड उठवली होती. तर काही वर्षांपूर्वी सांगलीतल्या एका कार्यक्रमात त्यांनी स्वतःला टग्या संबोधलं होतं आणि त्यावरून सुद्धा विरोधकांना टीका करण्याची आयती संधीच मिळाली होती. आता मोक्काच्या कारवाईतनं एकाला वाचवल्याचा दावा करत अजित पवारांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नवा वाद ओढवून घेतलाय. Vaibhav Sonawane, news18 Lokmat, Pune.